पंतप्रधान नरेंद्र मोदी दोन दिवसांच्या U A E दौऱ्यावर आहेत. अबुधाबी येथे त्यांनी सत्तावीस एकरांवर पसरलेल्या पहिल्या हिंदू मंदिराचे उद्घाटन केले. मोदींनी मंदिरात उपस्थित असलेल्या मूर्तीची पूजा केली. हे मंदिर बोचासन निवासी श्री अक्षर पुरुषोत्तम स्वामीनारायण संस्थेने म्हणजेच बॅप्स यांनी बांधले आहे. त्याची किंमत सातशे कोटी रुपये आहे. तेरा जानेवारीला पंतप्रधान मोदी दुबईला पोहोचले. येथे त्यांनी राष्ट्राध्यक्ष झायेद अल नाहयान यांची भेट घेतली. यादरम्यान दोघांमध्ये द्विपक्षीय बैठक झाली. पंतप्रधान मोदींनी भारतीय समुदायालाही संबोधित केले. पासष्ट हजार भारतीयांना सांगितले. राष्ट्रपती नाहयान यांनी क्षणाचाही वेळ न दवडता मंदिराच्या प्रस्तावाला होकार दिला. तुम्ही ज्या जमिनीवर म्हणाल ती जमीन मी तुम्हाला देणार असा शब्दही त्यांनी दिल्याचं मोदी बोलताना म्हणाले. पंतप्रधानांनी संपूर्ण मंदिराची भ्रमंती केली. इथल्या प्रत्येक वास्तू आणि कलाकृती त्यांनी पाहिल्या आणि त्यांची माहिती घेतली.